आज आपण वेगळा विषय घेऊन येत आहेत. मानवजातीमध्ये जे श्रेष्ठ शिक्षक झाले त्याच्यातील महान सर्वश्रेष्ठ शिक्षक या मानवजातीला एक शांतीचा आणि विज्ञानाच्या दृष्टिकोनातून एक मार्ग दाखवणारे तथागत गौतम बुद्ध यांच्याबद्दल आपण आज विचार बघणार आहेत. प्रथम आपण बुद्धाचे कुळ पाहूया. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म हा जो मोठा ग्रंथ लिहिलेला आहे, त्या ग्रंथामध्ये बाबासाहेबांनी सखोल असा अभ्यास करून गौतम बुद्धाचे सर्व चरित्र आणि त्यांचे तत्त्वज्ञान त्या ग्रंथामधून सांगितलेले आहे. तर त्या ग्रंथाचाच आधार घेऊन त्यामधील भाष्य आपण या व्हिडिओमध्ये करणार आहेत. तर प्रथम आपण बुद्धाचे कुळ काय होते ते पाहूया. ख्रिस्तपूर्व 6व्या शतकात उत्तर भारतात एकच सलग प्रभुत्व राज्य संपन्न नव्हते. देश अनेक राज्यात विभागला होता. काही राज्य मोठी होती, काही छोटी होती, काही लहान होते. त्यापैकी राजाच्या राजवटीखाली होती. राजाच्या राजवटीखाली असलेली एकूण राज्य 16 होते. राजाच्या आधिपत्याखाली चालणारी, राजवटीखाली चालणारी एकदम आपल्या देशामध्ये 16 राज्य असे होते. त्याची नावे अंग, मगध, काशी, कोशल, व्रजी, मल्ल, चेदी, वत्स, कुरु, पांचाल, मत्स्य, सौरसेन, आश्मक, अवंती, गांधार आणि कांबोज अशी ही 16 राज्य होती. ज्या राज्यांत राजाची राजवट नव्हती त्या राजांची नावे कपिलवस्तूचे शाक्य, पावा आणि कुशीनगरचे मल्ल, वैशालीचे लिचवी, मिथिलीचे विदेह, रामग्रामचे कोलीय, आल्लक्कपचे बुल्ली, केसपुतचे कलिंग, पिपलवनचे मौर्य आणि ज्यांची राजधानी सुकुमारगिरी होती ते भग्न असे होते. राजाच्या राजवटीखाली असलेली राज्ये जनपद म्हणून, एकछत्री राजाच्या राजवटीखाली नसलेली राज्य संघ किंवा गण म्हणून ओळखले जात असत. तर ते राज्य म्हणत नसत, त्याला संघ किंवा गण म्हणून ओळखले जायचे. कपिलवस्तू येथील शाक्यांच्या राज्यप्रणालीच्या स्वरूपाविषयी अधिक माहिती जराशी उपलब्ध नाही. त्यामुळे तेथे प्रजासत्ताक राज्यपद्धती होती की अल्प लोकसत्ताक राज्यपद्धती होती याविषयी निश्चित असं सांगता येत नाही, असं त्या ग्रंथात म्हटलेलं आहे. एवढे मात्र माहीत आहे की शाक्यांच्या प्रजासत्ताकात त्यावेळी अनेक राजघराणी होती आणि ती राजघराणी ठराविक क्रमाने एका पाठोपाठ एक असे राज्य करत असत. या राजघराण्याच्या प्रमुखाला राजा म्हणून संबोधले जाईल. सिद्धार्थ गौतमाच्या जन्मासमयी शुद्धोधन राजा होता. राज्य करण्याची त्याची पाळी होती. शाक्य राज्य भारताच्या उत्तर पूर्व भागात स्थित होते. ते स्वतंत्र राज्य होते, परंतु नंतरच्या काळात कोशल नरेशाने त्या राज्यावर आपली प्रभुसत्ता प्रस्थापित केली होती. या प्रभुसत्तेचा परिणाम असा झाला की शाक्य राज्य आणि कोशल नरेशच्या पूर्वानुमतीशिवाय काही विषयाबद्दल आपल्या सार्वभौम राज्य कीय अधिकाराचा उपयोग करू शकत नव्हते. त्या काळात जे राज्य अस्तित्वात होती त्यात कोशल आणि एक सामर्थ्यशाली राज्य होते. त्यामुळे मगध हेही एक सामर्थ्यशाली राज्य होते. कोशल नरेश प्रसेनजित आणि मगध नरेश बिंबिसार हे सिद्धार्थ गौतमाचे समकालीन राजे होते.
आता हे पाहिल्याच्या नंतर आता गौतम बुद्धाचे कुळामध्ये त्यांचे पूर्वज कोण होते? तर शाक्याची राजधानी कपिलवस्तू नावाने संबोधली जात असे. कदाचित कपिलवस्तू हे नाव महान बुद्धिप्रामाण्यवादी कपिल यांच्या नावावरून पडले असेल. कपिलवस्तू नगरीत जयसेन नावाचा शाक्य राजा राज्य करीत होता. सिंह हनु हा त्याचा पुत्र. सिंह हनुचा विवाह कच्चना हिच्याशी झाला होता. सिंह हनुला शुद्धोधन, धौतोधन, शाक्योधन, शुक्लोधन आणि अमितोधन असे 5 पुत्र झाले होते. या 5 पुत्राव्यतिरिक्त सिंह हनुला अमिता आणि प्रमिता या अशा 2 कन्या होत्या. या घराण्याचे गोत्र आदित्य होते. शुद्धोधनाचा विवाह महामायाशी झाला. शुद्धोधनाचा विवाह महामायाशी झाला होता. महामायाच्या पित्याचे नाव अंजन आणि मातेचे नाव सुलक्षणा होते. अंजनी या कोलिया होती. अंजना कोलिया वंशाची होती व देवदह नावाच्या खेड्यात वास्तव्यास होते. सिद्धोधन हा महान योद्धा. सिद्धोधन हा गौतम बुद्धाचे पिता. हे सिद्धोधन हा महान योद्धा होता. जसे सिद्धोधनाच्या शौर्याचा परिचय दिला तेव्हा त्याला दुसरा विवाह करण्याची अनुमती मिळाली. त्याने महाप्रजापतीची द्वितीय भार्या म्हणून निवड केली. महाप्रजापती ही महामायाची मोठी बहीण. सिद्धोधन हा धनधान्य संपन्न असा ग्रस्त होता. सिद्धोधन राजा हा धनधान्य संपन्न असा राजा होता. तो विस्तीर्ण अशा भूमीचा स्वामी होता. त्याच्याकडं फार मोठी विस्तीर्ण अशी जमीनही होती. त्याच्याकडे भरपूर सेवक होते. असे म्हटले जाते की त्याच्या स्वामित्वाखाली भूमीच्या नांगरणीसाठी एका वेळी 1000 नांगरांचा उपयोग करावा लागत असे. तो ऐश्वर्य संपन्न जीवन जगत होता. त्याचे अनेक राजप्रसाद होते. आता आज आपण ह्या बुद्धाच्या वंशाच्यापर्यंत पाहिलेलं आहे. आता त्याच्या पुढील व्हिडिओमध्ये आपण बुद्धाचा जन्म आणि पुढील कार्याबद्दल आपण त्याच्यावर प्रकाश टाकणारच आहोत. आज इथंच थांबतो. धन्यवाद.